राजपूत सीस. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
वाट माझी काय गं असलं आपण असं काय. तिला आपण सोमवारी निघालतो का आम्ही?
जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद.
हो.
जो लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं ताई दादांनो मित्रांनो,
काय तंबाखू धरला का?
खूप खूप धन्यवाद.
तंबाखू धरला असेल. सोमवारी गेला ग आणि दुधात
खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
त्या
माझ्या लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं ताई दादांनो मित्रांनो,
पाऊस आला त्यामध्ये जावं भाजी जायचं नंतर जायचं पावसाळ्यात. मग
खूप खूप धन्यवाद सर्वांचे.
पावसाची मजा कधी घ्यायची? तो मला काय तो मला काय काय विचार करायचं आणि
खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
लय पाऊस नाही दिवसभर.
खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. या लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचं ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. आले का जेवण सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. चला ताई दादांनो मित्रांनो, मी आता बंद करतो. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. माझ्या लाईव्हवरती आलेल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद, खूप खूप स्वागत आहे. तुमचा मौल्यवान वेळ आम्हाला दिला त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो. असाच तुमचा सपोर्ट आम्हाला राहू द्या. मी.